इथे केकचं शॉप आहे हे.
नाहीतर हा होता बघा, हा डच ट्रफल आहे.
कोल्ड्रिंक वगैरे काय मिळतं का इकडे?
काय काय मग मी तो
कोल्ड्रिंक वगैरे मिळतं? कोल्ड्रिंक नाही नाही नाही, चालेल.
कोल्ड्रिंक नाही. हे घेणार का?
आता हा Resort आहे. आपल्या Resort चं नाव कसं म्हटलं? कृष्णाई फार्म. मस्त Resort आहे. काय गाव कुठलं आहे आपलं? कडाव, सालवडमध्ये. सालवडमध्ये येतं ना? तुम्ही काय तसं काही येतच नाही काय ब्लॉगमध्ये? जुने आहेत तुम्ही, सगळे जुने मेंबर आहेत. एका सर्वे सर्व आता बाजूला बसले आहेत. बघ, हा रूम आहे आणि एका ह्याच्यात मला वाटतं तिघं तिघं जण झोपू शकतात आरामात. असा रूम, एका ह्याच्यात तिघं जण राहतात आरामात. हे वॉशरूम आहे, वॉशरूम पण मोठं आहे. इथे पण एक दोन जण राहू शकतात.
डिअर आत्तू, माझी प्रिय आत्तू, अशी कशी ग तू, तू एवढी साधी, कोण कुठली मी परकी मुलगी, 2 दिवस काय भेटली. चला समोर बघा व्हिडिओ.
चला चला, केक पटा केक. अरे केक कापायचा, बस बस, केक कापायचा.
अरे काय लिहिलंय?
पैसे आणले, पैसे आणले.
आम्ही Karjat ला आलो. बदलापूरचा रोड हा, तो मधला बदलापूरवरून आहे ना रोड येतो आहे ना, आणि हा मुंबईत जातो. आणि लेफ्ट मारला तर Karjat ला जाणार, सरळ मारला तर Karjat स्टेशनला जाणार आणि राईट मारला तर डायरेक्ट मुंबईला जाणार. तर आता आम्ही जरा पप्पी त्याचा Birthday हा. काय खातं तो? आईस्क्रीम खातं. चला या, आपण आता बघूया. आता इकडे केक घेतो आपला. इथे केकचं शॉप आहे हे.
नाहीतर हा होता बघा, हा डच ट्रफल आहे.
कोल्ड्रिंक वगैरे काय मिळतं का इकडे?
काय काय मग मी तो
कोल्ड्रिंक वगैरे मिळतं? कोल्ड्रिंक नाही नाही नाही, चालेल.
कोल्ड्रिंक नाही. हे घेणार का? हे घेऊ एक?
काय?
काय नाव टाकायचं? सुषमा. सुषमा.
सुषमा, अच्छा इथं ना. मला अभ्याच्या बायकोचा, मला अभ्याच्या बायकोचा पण झाला ना.
Happy birthday Sushma. बर्थडेचा टॅग आहे. हा चालेल, टॅग आहे ना.
सुषमा, सुषमा टाकण्यापेक्षा हे करा ना, पप्पी आता टाका ना.
नको.
नको मग पप्पी टाका मग.
आत्या कसं टाकणार, सगळ्यांकडून आहे ना तो. नको, सुषमाच लिहिलं.
सुषमा लिहूया. ओके ओके, चालेल चालेल.
हा हा, चालेल चालेल. तुझा Birthday नाही आहे.
आता येईल ना सगळ्यांच्या Birthday लाईनीत.
तुझ्या बर्थडेला आपण हे करूया.
होय, ओके, thank you. समोर इकडे ते कडाव गाव आहे आणि आपण इथून लेफ्टने आत चालतोय. आपल्याला लेफ्टला जायचं आहे. मागे पण आपण बघितलेलं ना, एका Resort ला आलेलो आपण, हर्षच्या ओळखीने आलेलो, हर्ष परब त्याच्या Resort ला आलेलो आपण ना. तिकडं त्याच रोडला आहे सगळं. इकडे समोर गेलं तर गोविंद विटाम कोटिंबे गाव आहे इकडे राईटला.
आपल्या इथे ना.
हां, आणि हा बघ इकडे जायचं आपल्याला.
हम्म.
आपली गाडी पुढे गेलेली आहे. ओके, सो मला वाटतं ही सगळी Resort चीच लाईन वाटतं सगळी आता इकडे.
हो. हम्म.
ओके, आता आपण जवळ आलो की म्हणजे काय वेगळा रस्ता असेल तर सांगेन, नाही तर डायरेक्ट आपण Resort ला कनेक्ट करूया. आता हा Resort आहे. आपल्या Resort चं नाव कसं म्हटलं? कृष्णाई फार्म. मस्त Resort आहे. काय गाव कुठलं आहे आपलं? कडाव, सालवडमध्ये. सालवडमध्ये येतं ना? हां, लहान मुलं इकडे आले ऑलरेडी. काय ठीक आहे, लहान मुलं आले तिकडे ऑलरेडी. आणि हा काज मोहर लागलो काजींचं, माहिती आहे बघा. धरलो ना, मारलो, चांगलं झालं. अरे आंबो पण धरलो ते, मोहर लागलो, मोहरलो तो आंबो. हो काय मागे माहिती बघा. हां, कलमा म्हणजे कलमाच होता. हां, नंतर राऊंड मारूया एक सगळे गेले की. सागवान पण लावलं नाही आहे, सागवानमध्ये झोपाळं पण. हा आपण जरा रूम बघून येऊया. हा इकडे यांचा डायनिंग एरिया आहे, तो कॅफे आणि हा असा झोपाळा आहे.
कॅफे कुठला?
तो काय छोटासा कॅफे आहे ना.
अरे हा गार्डन एरिया.
हां, आणि हा सिक्युरिटी एरिया आहे.
हा,
हे इथे ठेवलं ना हे, हा सिक्युरिटी एरिया.
घेऊनच जा ना, बाकीचे रूम आहे तिकडे ठेवून दे ना.
मी जरा रूम दाखवून येतो पहिलं.
आम्हाला घ्या ब्लॉग मध्ये.
तुम्ही काय तसं काही येतच नाही काय ब्लॉगमध्ये? जुने आहेत तुम्ही, सगळे जुने मेंबर आहेत. एका सर्वे सर्व आता बाजूला बसले आहेत. <laughs>
तुम्ही सर्वे सर्व, आम्ही
चला सर्वेने सर्व.
आम्ही एम्प्लॉई आहे. बस ना, तू पण बस ना मध्ये, मध्ये बस ना, मध्ये बस.
आणि
अरे आम्ही झोपी.
एक झोका एक झोका
मला हादरे देऊ ना.
नाही होता इकडे.
काय नाव होतं? छोटा पडतो तुला झोका?
हां.
झोपाळा छोटा पडतोय.
होय.
तो बम राहत नाही झोपाळ्यावरती.
नाही तर नाही राहत त्यामध्ये.
नाही राहत त्यामध्ये बोलतो.
हा बघा, हा रूम आहे आणि एका ह्याच्यावरती मला वाटतं तिघं तिघं जण झोपू शकतात आरामात. असा रूम, एका ह्याच्यावर तिघं जण राहतात आरामात. लाईट्स आहेत छोट्या मोठ्या अशा, दोन फॅन आहेत. आणि हे ठेव, देतील देतील देतील, सगळं देतील. हे वॉशरूम आहे, वॉशरूम पण मोठं आहे. इथे पण एक दोन जण राहू शकतात. गिझर आहे, शॉवर आहे, सगळं आहे. अच्छा, हे बटन गिझरचं आहे. इथे गिझर लागला लगेच. ओके, सगळं आहे. टॉवेल दिलं आहे त्यांनी, सगळं दिलं आहे. वॉशरूममध्ये 3-4 जण झोपतील आरामात, जागा नसेल तर कोणाला. भंकाचा उगाच मनाला घेऊ नका. हा दुसरा रूम आहे त्यांचा, असा सेम रूम आहे. तिथे पण तिघं जण राहणार आरामात. बाथरूम पण सेम असणार, AC पण आहे. हो, बाथरूम सेमच आहे, काही वेगळा नाही. वरती मस्त केलं आहे फॉल सिलिंग. आता हा अख्खा Resort आपला आहे आजच्या दिवसात, 2 दिवसासाठी, शनिवार आणि रविवार. आता अरे आहे ना, नाही आता जरा, आता हा येईलाच ना की जरा बिना चपलाच्या चाललाच ना की जरा पाय जरा मोकळे होतील तो आपले सगळ्यांचे. आपलं जमिनीशी नाळ जोडू आहे ना आपली म्हणून. हे क्रिकेट खेळतात वाटत आहे. हा बघा, हे 3 रूम, हा 2 रूम, हा वेगळा आहे. हा पण तसा सेमच आहे, काय वेगळा नाही याच्यामध्ये, त्याने सेमच बांधलं आहे. हां, हा थोडा फक्त टाईल्स थोडे ब्राईट आहेत. AC एकदम नवीनच आहे आणि फ्रेश आहे. आता गेल्या वर्षीच बांधलं वाटतं त्यांनी. सॉरी डेकर. हा चौथा रूम, 4 रूम आहेत इथे. काहीतरी प्रोव्हिजन चाललं वाटतं त्यांचं. हां, सगळं सेम केलं आहे. चला, रूम झाले बघून. ते मला आवडलं. कृष्णा Resort आहे, बाबांचा मित्राच आहे, आपल्या ऋतुजाचे वडील म्हणजे माझे सासरे, त्यांच्या मित्राच आहे. आणि सॉर्टेड आहे, शांत आहे एकदम, मस्त आहे, सॉर्टेड आहे. चला आता जरा इथे व्हॉलीबॉल खेळायला आहे, बॅडमिंटन खेळू शकतो, बॅडमिंटन खेळू शकतो. समोर पूल आहे, दाखवतो एक मिनटं. इथे व्हॉलीबॉल वगैरे खेळू शकतो पाहिजे तर आपण, व्हॉलीबॉल वगैरे आहे खेळायला. तिकडं सूर्य येत होतो ना उलटा. इथे स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल पण आहे, दाखवतो तो. आणि इकडे बघा मस्त आहे, चालायला वगैरे पण चांगलं आहे.
हो का, हा तो प्लेअर आहे. हा आलो आलो. तो बॅडमिंटन, व्हॉलीबॉल तुम्ही खेळू शकता. बॅडमिंटन पण होईल, व्हॉलीबॉल पण होईल, काय तुम्ही खेळाल त्याचं आहे. ॲक्च्युली ते व्हॉलीबॉलचं आहे. ही एक जागा आहे इथे, चांगली जागा आहे इथे पण एक. तिकडे काहीतरी वेगळं करतील ते. हे इकडे स्विमिंग पूल आहे. हां, इथे तगडी आहे जरा, ते काम चाललं वाटतं यांचं इथे. ऑफिशियल इकडनं यायचा, इकडनं घेऊ नका मी आहे म्हणून. हा स्विमिंग पूल आहे, मस्त आहे. मला वाटतं मागे आम्ही आलेलो ना हर्ष परबच्या Resort मध्ये, स्काय व्ह्यू Resort, तो तिकडून पुढे आहे, त्या साईडने पुढे वाटतं तसा तो. आम्ही त्या रोडने गेलो, तिकडे होता त्या साईडला कॉर्नरला कुठेतरी तो तिकडे होता तो. आणि हा इथे असा आहे. आणि तिथे पण तुम्ही बसून काय असं चिल आउट करू शकता. हा असा स्विमिंग पूलचा एरिया आहे, स्पीकर आहे तिथे, वॉशरूम आहे चेंज करायला वगैरे. फुल बंदर. हां, असं आहे ते.
ते थोडी ना.
हाँ, ये क्या है तुमरे को पता नहीं क्या?
हे नया आहे.
ये पहली बार आया क्या तुम?
ब्लॉक करतोय काय तू?
वही तर.
ब्लॉक करो ना, इधर काय पण बडबड करताय.
चला चला पटापट, झटपट पटापट.
बनवली ऑलरेडी अक्षयने. अक्षय शिकवेल आपल्याला.
हा इथे रेन डान्स आहे. संध्याकाळचा व्ह्यू पण एक चांगला असेल तिकडे. आणि रेतीवर चालण्यापेक्षा गवतावर चालूया.
चल मी जरा पाठी. लोक ना.
हे कुठे चालले पाठ टेकवर? थांब जरा, काय झोपायला आली काय?
ए, जरा मला झोप. काय एक दीड तास झोप.
गाडीत तर झोपलं तुम्ही.
ए, मी गाडीत नाही झोपली. तू सारखं सारखं मला.
कोण गाडीत? गाडीत नाही, गाडीत कोण झोपतं? गाडीत कोण झोपत नाही, गाडीत झोपलेत सगळे.
तुम्ही दोघं पण म्हातारे आहेत.
कोणाला बोलते?
तुम्ही तू रूम बघितले?
नाही, आपला हा बघितला मी.
एकच पाहिजे बस, बाकी सगळे सेम.
हा.
पार्किंगला पण जागा आहे इथे, इथे पार्किंगला जागा आहे, इकडे जागा आहे.
आता माझं वय झालं.
तिथे हे सागवानामध्ये पण झोपाळा आहे आतमध्ये. तो बघ, होय बघ.
पण ह्याची काय बोलते, ह्याची मजा ना फक्त कुठे माहितीये का?
ह्याची ह्याची काय काय कुठे?
कुठे बोल?
गोवा नाही, ते आपल्या ह्याला ते तीर्थ दापोलीला.
नाही. आ दापोलीला.
त्याची मजा ती वेगळीच आहे. तो वेगळाच आहे.
ए विनय, ते रोल झाले, त्याला काढ आधी. हा बाई, या साईडला. हा, नाही तर ते हे होतं.
असं काय
ते कालच्या बटनासारखं व्हायचं. पुरशील का?
असं काय
ए, खूप खाली आहे, काय आहे?
लय खाली हो, होय तर लय खाली हा.
ए, चल ना बॅग घेऊन.
कुठून?
ते ह्याच्याकडनं.
खाली बाजू काजू सोलायचे, काजू. अयो अयो बसू गं, हा. आणि काजू पिकले की सोला होय. पण चांगला आहे ना या.
हे कसं झाड रे? आई शपथ.
हे मला वाटतं कडीलिंबाच असावं.
आई, केवढं वरती हो.
ते गिरीपुष्प आपल्या गावाला आहे ना, त्यामुळे गिरीपुष्प त्यांनी जनावर येतात आपल्या कंपाऊंड.
हा. होय होय. हा.
हा डायनिंग एरिया, हा तुम्हाला दाखवायचं राहिलं की हा डायनिंग एरिया आहे. हा इथे आपण ॲक्च्युली जेवायला येतो. नाही हरकत नाही, हरकत नाही, असं काय नाही. तर हा डायनिंग एरिया आहे, आता इथे तुम्ही जेवायला वगैरे येऊ शकता इथे आलो की. आणि जास्वंद वरी लागली आहे,
ते कृष्णा फार्म आहे, कृष्णा फार्म. मागे मागे दिलं ना ॲड्रेस तू.
जास्वंद मस्त पकडली इकडे.
मागे तुम्हाला ॲड्रेस दिला, तिथे आलो मी.
अरे यार केवढी जास्वंद आहेत, भारीच आहेत.
हां हां हां.
आणि इकडे यांनी ही कृष्ण तुळस आहे, ही कृष्ण तुळस आहे.
तू कधी येणार? कधी येणार आहेस परत तू? तिकडे पण या.
कुठे
अच्छा, कुठे गेला, गेला कुठे?
काय म्हणताय?
हां हां हां.
इथे फणस लागलाय.
हां हां हां, चालेल चालेल चालेल, ओके. चालेल चालेल, ओके ओके, चालेल.
हा एंट्रन्स आहे असा, आणि हे असं इथून जायचं. आणि हे त्याचा किचन एरिया, डायनिंग एरिया पण आहे तिकडे. मग ॲक्च्युली तिकडे बसायला सांगितलं त्यांनी, तर लगेच गरम गरम जेवायला बरं आहे. हे आंब्याची कलमा लावली त्यांनी. ही पाण्याची टाकी आहे, वॉच टॉवर आहे, वॉच टॉवर. चला हे सामान घेऊन गेली का नाही माहीत नाही, बघायला लागेल. मस्त आपल्या गावाला असं एक आपलं स्वप्नातलं घर पण असतं तसंच आहे. 3 पिढ्या बघतो एकत्र एका व्हिडिओमध्ये, 3 पिढ्या आहेत, आजी, आई आणि स्नेहा. 3 पिढ्या एका व्हिडिओमध्ये आलेल्या आहेत कॅप्चर. श्रीराम अंबादास. हे अशा प्रकारे आपली Family आलेली आहे. बंधू काका आहे. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना. मस्त वाटलं सगळं आले, बरं आलं.
त्याला दिले. विसरला तो पैसे.
सगळे झालेत. आणि आपल्या Family मध्ये न्यू मेंबर आहे Harshada. Welcome to the family. आता काय एकदम मस्त.
मस्त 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 मस्त.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा, आशीर्वाद द्या आम्हाला.
हा हा हा.
Matching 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 matching.
पाठवले पाठवले.
काय नाही, चालेल चालेल.
My dear friend, नवीन वर्ष शुभेच्छा.
सगळ्यांचे आले. हॅलो.
सगळे आता तिकडे आता आहेत सगळे, आता येईल.
सांगितलं आहे. हा, चहापत्ती तिथे रूम आहे म्हणजे.
चलो, सो आता आपण, अरे कुठे गेला? हा, तो तिकडे गेला. आम्ही मगाशी म्हटलं.
हा, तिला बाहेर येऊ दे.
आपली अजून एक गाडी आलेली आहे. हा. पप्पी आता आली आहे. हो. आत्याचा Birthday, आत्याचा Birthday चालू आहे.
हाय. तू त्याला बघून का खुश होते? काम नाही.
Welcome बोलली ना मी त्याला. मी Birthday नाही बोलली. हाय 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 हाय, आम्ही आहोत इकडे.
हाय हुकू, हाय हुकू, हाय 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 हुकू हाय.
अरे वा, अरे वा वा वा.
अरे आजी, आजी आली आहे.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Dear Aatya, happy birthday to you.
Happy birthday dear puppy आत्या.
ह्यांचं काय चाललंय?
हे
त्याला कनेक्ट कर ना, त्या स्पीकरला कनेक्ट करा.
हा.
मग आता नवीन बर्थडेला.
ओ Birthday girl.
मग आज डान्स होणार पप्पी आत्याचा रात्री.
छान वाटतं म्हणे नवीन असं काहीतरी. हा, मस्त वाटतं.
ते आमच्या आत्या, आत्या आता हल्ली सासूबाई झाल्यात. <laughs> एन्जॉय एन्जॉय. हे अर्धा कप करा. आता आपल्याकडे चहा चाललाय.
एक 4-5 प्लेट द्या लागला परत मिळतील ना?
काय?
एक 4-5 प्लेट द्या पहिले.
चला. आणि तिकडे दुसरा ग्रुप बसलाय, तिथे अर्धे जण आहेत, इथे दोघं जण भाऊ बहीण आहेत, हे दोघं भाऊ बहीण आहेत. सध्या नवरदेव सध्या लेटेस्ट आहेत, फ्रेश आहेत, फ्रेश फ्रेश नवरदेव आहेत सध्या. कसं वाटतंय? मस्त वाटतंय. खरं का? आता आता करता लाभ आहे तिला. फ्रीडम संपला. आलो आलो आलो. सगळं विचारून जावं लागतं आता. असं उठताना पण असा का चाललास, तसा का चाललास, नाही ना? खरं सांग रे, खरं सांग. लांब आहे, नाही सांगणार तिला मी. आली तर नाही ना, आली तर नाही ना, ऐकलं तर नाही ना? आता उद्या काय रूमच्या बाहेर झोपायचंय थंडीमध्ये, त्याला घरी परत जायचं रिटर्न. हरकत नाही, हरकत नाही. चलो चलो चलो, या इकडे. कळ पण आता हा नाईट व्ह्यू आहे, बरं वाटतं ना? ये. हा नाईट व्ह्यू चांगला आहे ना इकडे.
आम्ही खालच्या 6 लेवलला होतो.
हे आमचं गाणं आहे.
आम्ही रात्री 2:30 वाजता आम्ही पत्ते घेत बसलो होतो.
म्हणून तर लावलं, नाचा ना.
रात्री 2:30 वाजता म्हणजे चला वर जाऊ म्हणून आम्ही 2:30 वाजता वर आलो. आम्ही सगळे स्वेटर बिटर गुंडाळून नुसता गाऊन वर वर त्याला फोटो दाखवतो.
आता
मग आम्ही आपले करतो. हे बघ विनय, हा ड्रॉप हे स्प्रे.
सायनस.
अच्छा, हा काय फोटो कोंडो, फोटो कोंडो. एक एक स्प्रे मारायचा ना.
मागे मागे मागे.
अरे हा? लगेच हा हा लगेच झटपट पटापट आल्या.
हे मी घेऊनच फिरतो कुठे गेलो तरी.
हा ना, अरे पाहिजे यार, त्रास होतो खूप.
हे माझ्या
हे काय लावायचं काय तुला? मागे पुढे मागे पुढे मागे पुढे मागे. ए ये.
एवढा विचार नाही करायचा.
नाही, ते खोल जास्त.
हो, आमच्या शेतामध्ये येऊ नका. आमच्या पाण्यावर चालतायत, पाण्यावर चालतायत, पाण्यावर चालतायत, हे पाण्यावर चालतायत. हई ला, अरे ला, पाण्यावरची कसरत.
थोड्या वेळाने आपोआप कुडकुड करायला.
मोठा आहे पूल, मोठा आहे, खूप मोठा आहे पूल. एंट्री झालेली आहे, स्वाती काकूची एंट्री झालेली आहे पाण्यात. आता हळूहळू, अरे वा, बाप बेटे पुढे मागे चालतायत.
मला पण जास्त खूपच जास्त.
चला, डीप आहे थोडंसं, आहे थोडं डीप आहे. केवढं डीप आहे हा काकू?
चार चार आहे.
केवढं आहे, एवढं आहे? हां बरोबर.
पाय पाहिजे ना माझ्या.
हां
थोडं पाणी गरम होतं मगच उतरतो.
नाही, तुमच्या इथं पण जाईल, बाबांच्या इथं पण जाईल.
आत्ताच हिटर टाकलाय, जरा गरम होतं मगच उतरतो.
<laughs>
हे.
बिचाराची हालत बघा कशी झाली. अरे भांडणं कोणती मध्ये मध्ये येत आहे. पडशील पडशील पटकन हळूहळू. आता उभे राहा, आता आता राहा.
आता उभे राहा.
श्रुती, इकडे बघ बाळा. तरी तिकडे बघून आहे बोलते.
हा, खोल आहे. मग मी माझ्या अंगठ्यावर आहे. नाही डुबत आहे.